तर तुम्हाला 10% प्लॉट मिळेल. संमती नाही दिली तर पुनर्वसन लागू होत नाही. जे संमती देणार नाही त्यांना ते लागू होणार नाही. या सरपंच या.
नाही नाही, मागे नाही सरणार.
सरपंच आहे तुम्ही?
मागं सारखा, मागं सारखा, जास्त लोक अजून मागं सारखा, अजून मागं सारखा, अजून जास्त लोक.
ज्या लोकांची विमानतळाला संमती आहे हा त्यांचे रोजनाम्याची झेरॉक्स प्रत मिळावी, बरोबर ना? आणि आज वयोवृद्ध वर्ष श्राद्ध असल्यामुळे लोक तिकडे जाणार आहेत आणि ग्रामसेवा सभा आयोजित करणार आहोत आणि तेव्हा तुम्हाला प्राचारण करणार आहोत. तर त्या सभेला भूसंपादन अधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार सगळे सगळे उपस्थित राहतील.
हजर राहावे, पण 9 ते 9:30 या टायमिंगमध्ये, कारण की आता सध्या शेतीतली कामं आहेत, पेरणीचे दिवस आहेत, त्यामुळे 12 आणि 1 वाजता असं शक्य नाही होणार.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही म्हणा तुम्ही ठीक आहे, तुम्ही म्हणा त्यावेळेस आपण वेळ सांगा, त्याप्रमाणे आपण घेऊ.
9, 9:30, 9:30. तुम्ही वेळ सांगा.
आणि हे एक पत्र आहे कृती.
हां, दुसरं ऐका ना, हे आम्ही तुम्हाला हे जे प्रकल्पाची जी सॉफ्ट कॉपी आहे ती तुम्हाला देतोय, म्हणजे आहे ते. त्यानंतर शासन निर्णय जो आहे तो पण देतोय. त्याच्यामध्ये काय आहे की आपण मुद्देसूद आणि कायदेशीर चर्चा
सर, आम्ही ग्रामसभा घेऊ त्यावेळेस सांगा हे सर.
ऐका ना,
त्यावेळेस सर्व
आज
नाही ह्या मुद्द्यावर सांगा मला.
ग्रामस्थांच्या समोर आज काहीच
आता पत्र घ्या फक्त.
हे मुद्दे जे आहेत ना आमचे, ह्या मुद्द्याबद्दल बोला,
हे
हा,
हे मुद्द्याबद्दल.
एक एक मिनिट, एक मिनिट देतो ना.
आणि हे मुद्दे मिळाल्यानंतर आम्ही तुमच्याशी चर्चा करू,
आणि याची पोच द्या,
एक एक
तोपर्यंत चर्चा करणार नाही.
त्याच्यावर चर्चा आमची नाही.
हे तुमचे आमचे मुद्दे क्लिअर करा आणि मग चर्चा करू.
एक एक मिनिट, हे वाचून दाखवतो, वाचून दाखवतो.
हा, वाचून दाखवा तुम्हाला दिले.
तुम्ही निवेदन जे दिलंय ना ते वाचतो, बरोबर ना?
हा, वाचून दाखवा.
की आपण पत्रात नमूद केल्याप्रमाणे जलद गतीने करण्याचे कारण स्पष्ट करावे, बरोबर ना? काय शासन स्तरावर वरिष्ठ अधिकारी राजकीय दबावाखाली घेतला जात आहे का, बरोबर ना? तर असं वस्तुस्थिती हे आवाज ना करू.
आवाज नका ना करू.
एक जलद गतीनं करण्याचं कुठलंही धोरण नाही, बहुतांश संमतीनं
नाही नाही, आम्हाला ऐका ना, ह्याचं लेखी द्या तुम्ही,
वाचा फक्त.
एक मिनिट, मी उत्तर पण देतो आणि
ग्रामसभेत द्या, उत्तर ग्रामसभेत द्या.
नको नको, उत्तर त्यावेळेस द्या.
आता फक्त वाचून दाखवा.
लेखी द्या आम्हाला, त्यावेळेस ग्रामसभेत उत्तर द्या.
सर, मी वाचून दाखवू का? ऐका ना, वाचण्यापेक्षा तुम्ही त्याची पोच द्या.
आम्ही वाचून दाखवतो सर,
थांबा, थांबा, थांबा. तुम्ही वाचून दाखवा,
मी वाचतो.
वाचून दाखवा.
फक्त वाचून दाखवा.
वाचून दाखवा. चला.
ती उत्तर काय ग्रामसभेत घ्या तुम्ही घेऊन काय घ्यायची.
इकडे इकडे तोंड करून.
आज आपण साहेबांना पत्र देतोय. आपल्यावरील नमूद पत्राद्वारे तुम्ही जे पत्र आम्हाला परवा मीटिंगसाठी बोलवलं होतं, त्याचा उल्लेख केला आम्ही. आपल्यावरील नमूद पत्राद्वारे आम्हा पुरंदर तालुक्यातील सातही गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांना तुम्ही 25/7/2025 रोजी भूसंपादन आढावा बैठकीसाठी बोलवलं होतं. पण काही कारणास्तव ती जरी रद्द झाली असली तरी आमचे मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. अशा चर्चेपूर्वी काही गंभीर मुद्दे आणि प्रश्न आहेत जे शासनाने स्पष्ट करणे आवश्यक आहे. म्हणून खालील मुद्दे आपणास लेखी स्वरूपात मांडत आहे आणि ते त्वरित लिखित उत्तर आपण मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. प्रश्न आणि मागण्या अशा आहेत. आपण पत्रात नमूद केल्याप्रमाणे भूसंपादन जलद गतीने करण्याचं कारण स्पष्ट करावे. काय शासन स्तरावर वरिष्ठ अधिकारी किंवा राजकीय दबाव आहे का, तो त्या पद्धतीने निर्णय घेतला जात आहे का, असा आमचा प्रश्न आहे. मागील 15 दिवसात ज्या शेतकऱ्यांच्या हरकती आपण नोंदवल्या आहेत त्यांच्या अधिकृत प्रत आम्हाला आणि त्याची प्रतिउत्तर त्वरित आम्हाला उपलब्ध करून द्यावे. शेतकऱ्यांची दिशाभूल होईल, गैरसमज पसरवणारी किंवा दबाव टाकणारी कोणतीही कारवाई आपण थांबवावी. पर्यावरण मंत्रालय आणि रक्षा मंत्रालय यांची मंजुरी NOC अद्याप का मिळालेली नाही? ती मंजुरी न दिल्याशिवाय भूसंपादनाची प्रक्रिया मुळात पुढे का राबवली जात आहे? भूसंपादन कोणत्या कायदेशीर कलमांतर्गत तुम्ही राबवताय त्याची पूर्वकल्पना आम्हाला देण्यात यावी. सुपीक जमीन देण्यास टाळाटाळ केली जात आहे शेतकऱ्यांकडनं, त्यावर बलपूर्वक कार्यवाही सुरू आहे. ही आमची गंभीर बाब किंवा आमची प्रश्न आहे तुम्हाला, त्यावरती तुम्ही योग्य ती कार्यवाही करावी. मागील 9 वर्षात ग्रामसभांचा ठराव दिला जात आहे, प्रतिक्रिया अथवा लेखी उत्तर आज तागायत आपल्याकडून मिळालेलं नाही, त्याची लेखी प्रतिक्रिया आपण द्यावी. आपण नियमभंग व घाईघाईने कारभार करीत आहात असल्याचे आम्हाला वाटते. त्यामुळे आम्ही हे प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत व मुख्यमंत्र्यांपर्यंत तक्रारीच्या स्वरूपात सादर करणार आहे. तर आमची हा झाली प्रश्नाची रूपरेषा. मागणी ही आहे की उपरोक्त सर्व मुद्द्यांवर आपण लेखी उत्तर तात्काळ द्यावे आणि हा प्रकल्प रद्द करण्याची आमची मुख्य मागणी आपण शासना दरबारी पुढे मांडावी, ही आमची नम्र विनंती. आम्ही सह्या केलेली.
ठीक. आणि ह्या मॅडमचं एक.
जे आपल्या भूसंपादन अधिकारी आहेत डॉक्टर संगीता ताई यांना आपण पत्र देतोय. आज जी सभा आपल्यामुळे मिळवली होती तरी आपण त्यावरती निषेध व्यक्त केला असला तरी आपण आपले मुद्दे मांडतोय ग्रामपंचायतच्या लेटरेटच्या शिवाय, म्हणजे शेतकऱ्यांचं मनोगत आहे. सविनय विनंती करण्यात येते की आम्ही खालील 7 गावातील पारगाव, मेमाने, खानवडी, वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी शेतकरी व ग्रामस्थ पुरंदर विमानतळ प्रकल्पामुळे होणाऱ्या नुकसान विरोधात आणि आपली मूलभूत हक्क व शेती संस्कृती, धार्मिक आणि सामाजिक मूल्ये वाचवण्यासाठी आपल्याकडे खालील मुद्द्यांचे निवेदन करत आहे. कायदेशीर हरकत व मुद्दे. भूसंपादन प्रक्रिया पारदर्शक नाही. शेतकऱ्यांच्या त्याच्या हरकतींच्या सुनावण्याच्या प्रतिक्रिया वैयक्तिक व सार्वजनिक लेखी स्वरूपात आम्हाला प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. भूसंपादन अधिनियम 2013 ह्यामध्ये कलम 11 ते 16 यांचं पायमल्ली होत आहे, त्याच्या नियमाचं पालन होत नाही असा आमचा आक्षेप आहे. पर्यावरण मंत्रालय, रक्षा मंत्रालय, म्हणजे ताईंना जे पत्र आजचं आहे त्याला उद्देशून आहे. पर्यावरण मंत्रालय आणि रक्षा मंत्रालय NOC अद्याप नाही आहे असा, आणि असेल तर तुम्ही ती सादर करावी. बाधित क्षेत्रामुळे महाराष्ट्राची जीवन संजीवनी म्हणजे आमची कऱ्हामाई प्रदूषित आणि बाधित होत आहे, तर ती बाधित न होण्यासाठी हा प्रकल्प तुम्ही रद्द करण्यात यावा. गावातील मंदिरे, धार्मिक स्थळे, वारकरी म्हणजे आमच्या वाटेवरनं वारी सुद्धा जाते, चांगवटेश्वरांची वारी जाते, तर हा पालखी मार्ग ह्यामुळं बाधित होतोय, त्यावरती तो न होण्यासाठी तुम्ही प्रकल्प रद्द करावा. यामुळे आमच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहे. ड्रोन सर्वे, मोजणी व दबावाखाली तुम्ही करू पाहिलेला आहे इथून मागे सुद्धा, तो शुद्ध अन्याय आहे. प्रकल्पामुळे मृत झालेल्या 3 शेतकऱ्यांना नुकसान, शेतकऱ्यांची जे मृत झालेत, जे ह्यामध्ये शहीद झालेत आमच्या या आंदोलनामध्ये, त्यांची नुकसान भरपाई व शासनाने लेखी स्वरूपात माफी मागावी अशी आमची यातनं मागणी आहे. शेती, गावे, जलस्रोत आणि वनक्षेत्र कायमस्वरूपी नष्ट होतील. जे प्रकल्प पुनर्वसनाद्वारे भरून ते पुनर्वसन आणि प्रकल्पामुळे हे जलस्रोत आणि आमची शेती भरून निघणार नाहीयेत, त्यामुळे हा प्रकल्प तुम्ही रद्द करण्यात यावा. सर्व निर्णय दडपशाहीने घेत आहेत असा आमचा आक्षेप आहे. मूळ शेतकऱ्यांचा सहमती आणि मूळ शेतकरी म्हणजे जे आता बाधित शेतकरी आहेत, जे इथं शेती कसतात,
जे इथले स्थानिक आहेत त्यांची मान्यता नाही या प्रकल्पाला.
जे शेती करतायत
हां,
हा.
प्रॉपर.
त्यामुळं उगीच इन्व्हेस्टर आणि ज्यांच्यावर ऑलरेडी केसेस आहेत, लँड ॲक्विजिशन केलीत, त्यांच्या संमतीला व्हॅल्यू नाही आहे.
हम्म. हा.
संपूर्ण भूसंपादन प्रक्रिया त्वरित थांबवण्यात यावी. आमच्या हरकतीची प्रतिक्रिया आम्हाला त्वरित तुम्ही द्याव्यात. सामाजिक व पर्यावरण परिणाम म्हणजे SIA आणि EIA जाहीरपणे सादर करावा. ग्रामसभा ठराव, सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांच्या आक्षेपांची दखल घेण्यात यावी. राजकीय दबावाखाली घेतलेले निर्णय निष्प्रभ घोषित करण्यात येतील. कुठलाही राजकीय प्रभाव नसावा, कारण हे शासनाचा, केंद्र शासनाचा जरी प्रोजेक्ट असला तर राजकीय हस्तक्षेप नसावा असं आमचं म्हणणं आहे. तसं असेल तर मग ते निषेध करण्यासारखं आहे. शासनाकडून भूमी अधिग्रहण संदर्भात याशिवाय अनेक चुका झाल्यात, ते वेळोवेळी आम्ही सादर करू. याबाबत स्वतंत्र न्यायालयीन याचिका दाखल करण्याचा आमचा अधिकार आम्ही राखून ठेवलेला आहे. निवेदन हे शेवट हे झाले प्रश्न आणि मागण्या. निवेदन हे आहे की पुरंदर विमानतळ प्रकल्पाची योजना शेतकऱ्यांच्या जीवावर, गावाच्या अस्तित्वावर आणि सामाजिक नात्यावर आघात करते, गुन्हेगारीला खतपाणी घालते, भूमाफियाचे हेतू पूर्ण होतात यामध्ये. तरी आपणास विनंती करण्यात येते की संबंधित विभाग, मंत्रालय व शासनाकडे पावसाळी अधिवेशनात आमची बाजू प्रभावीपणे मांडावी आणि संपूर्ण प्रकल्प रद्द करण्याची शिफारस करावी. आपल्याकडून लिखित उत्तर व साक्षात ह्याची पोचपावती अपेक्षित आहे, अन्यथा कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा आमचा हक्क आम्ही राखून ठेवतो.
ठीक आहे.
या सगळ्या मुद्द्यांवर आपण साधक बाधक चर्चा करणार आहोत. म्हणजे अगदी आपली भूसंपादनाची प्रक्रिया जी सुरू झाली त्याच्यामध्ये 32(2) ची नोटीस असेल किंवा गॅझेट जे प्रसिद्ध झालं ते असेल, त्याच्यापासून भूसंपादनाचं जे क्षेत्र आहे ते त्याशिवाय ह्या भूसंपादनामुळे ज्या आपण आता तुम्ही लोकांनी हरकती घेतल्या होत्या आणि त्या हरकतीच्या आपण सुनावण्या पण त्या अनुषंगाने घेतलेल्या आहेत. मग ह्याच्यामध्ये लोकांचे जे काही आपण म्हणणं जाणून घेतलेलं आहे त्याच्यावर पण आपल्याला चर्चा करायची होती. त्याशिवाय बऱ्याच लोकांची ही मागणी होती की आपल्याला ह्या भूसंपादनाच्या अनुषंगाने गव्हर्नमेंटकडून आपल्याला काय मिळणार आहे, तर त्याच्यावर चर्चा करायची होती.
चालते की आम्ही विषय ग्रामसभा
मॅडम,
हो, ते समजलं मला,
लावणार आहे ना. हा, त्याच्यात आम्ही
मॅडम पहिली गोष्ट 2 मिनिटं ऐका मॅडम, 2013च्या नियमानुसार तुम्ही जी
ते समजलं मला, ते समजलं. तर त्याच्यामध्ये काय झालेलं, एक सेकंड, एक सेकंड, माझं बोलणं पूर्ण होऊ द्या.
आबा बोलू दे.
त्याला सुनावणी कशाला म्हणतात?
तर आपण जे 1999चं
आम्ही हरकती घेतल्या त्याला सुनावणी म्हणतात, त्याला उत्तर देणं अपेक्षित असतं. तुम्ही त्या ठिकाणी पण आमची सुनावणी न घेता पुन्हा एकदा आम्हाला हरकती विचारलेले आहेत, आमची उत्तरं तुम्ही दिलेली नाही. दुसरी गोष्ट, 2013च्या नियमानुसार तुम्ही 32(2)चं नोटीसचं सांगताय. 2013च्या नियमानुसार 32(2) नोटीस तुम्ही इश्यूज कशी काय केली आम्हाला, हा आमचा पहिला प्रश्न आहे.
नाही, मुळात माझं पहिलं बोलणं पूर्ण होऊ द्या जरा एक सेकंड.
पण 11, 12, 13, 14, 15, 16 परिशिष्ट याच्यानुसार तुम्हाला आम्हाला आधी प्रोजेक्ट रिपोर्ट तुमचा द्यावा लागतो, तुमचं इथलं पर्यावरणाचं हे द्यावं लागतं, काय म्हणतात त्याला, NOC द्यावं लागते तुम्हाला, SI म्हणजे आमचे सामाजिक जीवनावर काय प्रभाव पडणार हे द्यावं लागतं, आमची ग्रामसभा बोलवायला लागते, त्यानंतर आमची जन्मत चाचणी घेता येते आणि ती जन्मत चाचणी घेतल्यानंतर आमची जर पॉझिटिव्ह आली जन्मत चाचणी तर तुम्हाला प्रकल्प घोषित करता येतो. यातली कुठलीही प्रोसेस न करता तुम्ही हा प्रकल्प घोषित केलेला आहे आणि तुम्ही डायरेक्ट 32(2) म्हणजे लोक घराचा पाया काढतात, तुम्ही डायरेक्ट कळस बांधल्यावरनं खाली आलेले आहे. आम्हाला ही गोष्ट मान्य नाही. त्यामुळं तुमच्या या कुठल्याही प्रक्रियेवर आम्हा ग्रामस्थांचा कसलाही विश्वास नाही आणि आम्ही स्थानिक भूमिपुत्र ग्रामस्थ या ठिकाणी तुमच्या या कृत्याचा आणि शासनाच्या या बळजबरीचा जाहीर निषेध करतो.
कृषी दिन आज.
कृषी दिनानिमित्त.
विमानतळाला आपला जाहीर विरोध आहे.
कृषी दिन आज.
जय जवान.
विमानतळ आणणाऱ्याचं करायचं काय? जय जवान जय किसान. आणि आज कृषी दिनी तुम्ही आम्हाला ह्या चर्चेला बोलावले, आमच्या जमिनी घेण्याचा याचाही आम्ही निषेध करतो. ठीक आहे,
नाही, याच्यामध्ये 2000 धोरण आहे याच्या बाबतीत, त्याच्याविषयी चर्चा करायची होती.
एक 2 मिनिटं फक्त एक. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक
तर तुम्ही जे सांगितलं
आम्हाला पोच द्या. चला आम्हाला आम्ही ग्रामसभेत चर्चा बदलून देतोय.
MIDC अधिकारी पण आले,
MIDCचा पण अभ्यास त्यांना मी सांगेन. MIDCच्या नियमाप्रमाणे हे भूसंपादन, MIDC जर भूसंपादन विमानतळासाठी करत असेल, हे प्रोडक्ट नाहीये, प्रोडक्शन नाही तयार होत तिथं विमानतळ हे म्हणजे.
वरिष्ठ अधिकारी आले.
आणि मग तसं असेल तर कोळवीरे नावळीला ज्यावेळेस मागितली होती त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस त्यांना नाकारली का, याचं उत्तर आम्हाला द्या. मग MIDC अंतर्गत तुम्ही भूसंपादन करा.